टप्प्यामध्ये आम्ही नगर परिषदेचे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत. आज आम्ही पहिली यादी लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि ती यादी मी आता आपल्यासमोर या निमित्ताने ठेवतो आहे, वाचून दाखवतो आहे. सर्वप्रथम लोणावळा शहराचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून श्री राजेंद्र बबनराव सोनावणे यांची उमेदवारी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 यामधली जी सर्वसाधारण जागा आहे त्या जागेसाठी श्री सनी राम दळवी यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 2 तुंगारली ओबीसी सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष अशा त्या जागा आहेत. त्याच्यामध्ये श्री मंगेश दत्तात्रय मावकर, त्याचप्रमाणे सौभाग्यवती अनिता संदीप आंबुरे अशा त्या ठिकाणी दोन जागा आहेत. प्रभाग क्रमांक 3 वलवण या ठिकाणी सर्वसाधारण महिला त्यांची उमेदवारी या ठिकाणी मी जाहीर करतो. त्यामध्ये सौ लक्ष्मीताई नारायणराव पाळेकर यांची उमेदवारी या ठिकाणी आहे. प्रभाग क्रमांक 4 रेल्वे विभाग सर्वसाधारण जागेसाठी श्री रजनीकांत रत्नाकर यंदे यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक 5 नांगरगाव या ठिकाणी सर्वसाधारण आणि सर्वसाधारण महिला अशा दोन जागा आहेत. त्यामध्ये श्री मुकेश थानमल परमार आणि सौ वसुंधरा नितीन दुर्गे हे जे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी जाहीर करतो. भांगरवाडीमध्ये प्रभाग क्रमांक 6 भांगरवाडी सर्वसाधारण जागा त्या ठिकाणी आहे. तिथं श्री दीपक बबन मालपोटे यांची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 11 यामध्ये खंडाळा विभाग आहे. सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण पुरुष आणि ST महिला असे त्या ठिकाणी उमेदवारी आहे. श्री जीवन प्रकाश गायकवाड आणि श्री राजेंद्र महादेव जगताप असे दोन उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करतोय. प्रभाग क्रमांक 12 जुना खंडाळा सर्वसाधारण आणि OBC महिला अशा आरक्षणातल्या दोन जागा आहेत. त्यामध्ये भरत मारुती हरपुडे आणि सौभाग्यवती अमृता अमोल ओंबळे या दोन महिला त्या ठिकाणी आहेत, दोन जागा त्या ठिकाणी आहेत. प्रभाग क्रमांक 13 भुशी रामनगर या ठिकाणी ओबीसी आणि सर्वसाधारण अशा आणि महिला अशा त्या जागा आहेत. त्याच्यामध्ये श्री धनंजय वसंत काळोखे, महिला भगिनींमध्ये सौ प्रियांका किशोर कोंडे आणि सौ या ठिकाणी या प्रभागात 3 जागा आहेत आणि सौ सोनाली संभाजी मराठे हे उमेदवार त्या ठिकाणी मी जाहीर करतो. एकूण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार धरून एकूण 15 जागा नगराध्यक्ष प्लस 15 नगरसेवकांचे उमेदवार असे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. कृपया आपण सर्वांनी याची नोंद घ्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती.